स्पेशल दिवस आहे माझ्या जीवनात पण हा स्पेशल दिवस आहे अचानक काय मिळतं त्याच आश्चर्य वाटत हे आम्ही प्राणी कुटुंबाने मिळवलेला आहे यश आहे आणि एक मेहनत केल्यानंतर हे यश आलं आणि या मधल्या काळात अगदी नव्वद ते आतापर्यंत राणे कुटुंबाला अनेक माध्यमातून सामोरं जावं लागलं ला हा इतिहासही तुमच्या सगळ्यांचा समोर आहे पण मी समजेन की आज सन्मानिय नितेश राणे सन्मानीय निलेशजी राणे यांचं यश याच सगळं श्रेय मी आमच्या दोन्ही मतदारसंघातील मतदार आणि कार्यकर्त्यांना देतो <ज़ीत> <दिवस्चाँ> तुम्ही जे मेहनत परिश्रम घेतले त्याच फळ आहे त्याच फळ आहे त्यामध्ये श्रम नितेशची मेहनत श्रम निलेशची मेहनत निलेश गेले अनेक वर्ष तीन चार वर्ष दिवस रात्र आपण एकदा जिंकलं पाहिजे या ईर्षेला पेटला आणि शेवटी आज त्या दहा वर्षामधल्या काळाबद्दल मी काय भाष्य करणार नाही ते योग्य अपयशाची उजळणी करू नये यशाची उजळणी करावी या मताच मी आहे आणि म्हणून या दोघांनी फार मेहनत घेतली हे काही सोपी गोष्ट नाहीये एखाद्या आमदार एखाद्या मतदारसंघात पद मिळवलं नितीशने मी केली मंत्रीपद मिळवलं हे मिनिट अरे पत्रकार लिहित असतील निलेश लिहित असतील कि पहिल्याच दिवशी अधिवेशनात निलेश तीन तीनदा बोलला तीन वेळा महत्वाचा नाहीये काय बोलला कस बोलला कुठल्या शैलीत बोलला आणि जनतेच्या प्रश्नाला कस न्याय देण्यासाठी बोलला याचा सर्वांनी विचार करा विचार करा यापूर्वी का झालं नाही का वर्षाचा का दहा वर्षाच्या काळामध्ये कोण होते काय केलं एकदा तरी असं एखादं भाषण सिंधुद्याच्या जिल्ह्याने विचार करावा जर त्या पदाला लायक योग्य पात्र माणूस असेल तर जनतेला जनतेचे प्रश्न सुटतात जनतेला न्याय मिळतो आणि तिथे विकास झालेला दिसतो झालेला दिसतो आणि त्यामुळे हा निकाल या वर्षी विधानसभेचा माझ्यासाठी अतिशय आनंदही माझ्यासाठी माझ्या पत्नीसाठी अतिशय आनंद आमच्या घरात अतिशय चांगलं वातावरण आणि त्यामुळे जास्त आनंद मला वाटतो या जिल्ह्यात आल्यानंतर अधिवेशनामुळे मध्ये येऊ शकलो नाही परवाच अधिवेशन शुक्रवारी संपलं आणि लगेच मी त्याच दिवशी मुंबईला आल्यानंतर त्याला पहिले शिंदुर्गात जाऊया लोकांना कार्य करते प्रेमळ आपल्या प्रेम, प्रेम करतात काही करायची त्याची तयारी असते खरंच मारावून जातो यासाठी कौतुकासाठी माझ्याकडे मराठी भाषेतले शब्द नाही खरंच नाहीये ही कुठली भाषा शैली वापरायमुळे वापरलेले शब्द नाहीये मी अनेक ठिकाणी भारी बोलतो भागे आणि म्हणून हे है आज हे श्रेय आहे दोघांचं एक तुम्ही मत मंत्री बनवायला तुम्ही सरकारला भाग पाडणारे लोक हा दिल्ल्यात ते आज दुसरा आमदार इथे मला असा आमदार आवा सांग दोन्ही वेग क्वालिफाईड आहे दोघेही परदेशात शिकून आलेत ते कुठे काही करू शकत नव्हतं एवढे इंडिलिजंट आहेत पण तरी नाही आम्हाला सिंधुर्गातल्या लोकांचे रूट फेडायचे आहेत सिंधुर्ग महाराष्ट्रात एक विकसित राज्य बनवायचं आहे जिल्हा सिंधुर्ग जिल्हा बनवायचा आहे महाराष्ट्रात सिंधुदर्ग जिल्हा एक विकसित समृद्ध जिल्हा बनवायचा आहे आणि या रिशेपोटी दोघांनी मेहनत केली आणि दोघांनी आज दोघे आमदार आणि आता नितेश राणे हे मंत्री झाले बांधवांना नुसतं आमदार मंत्री आणून तुमचं काम भागणार नाही ते तुमची सुटका नाहीये पाच वर्षात त्यांना योग्य साथ दिली तुम्ही परिवर्तन जिल्ह्यात होऊ शकतो विकासाच्या रुपांसरिता टाळ्या साडेसात टक्केच वाचतय बाकीच्या वाटत माझं लक्ष तुम्ही एवढ्या एवढ्याच वाचल्या म्हणजे माझे काय आनंद सगळ्यांचा आहे बरोबर आणि म्हणून बंधू बगिरेन आणि माझे मित्र हा आनंदाचा स खांडेकर असं म्हणतात त्याचे एका पुस्तकाने वाक्य यश मिळवणं सोपं आहे पण यश टिकवण त्यापेक्षा कठीण आहे हा यश मिळालाय दोघांना

महाराज त्यांच्या महाराज म्हणजे माझे मावळे यांच्यामुळे हे हे सगळं मला प्राप्त महाराजांच्या घडलं आम्ही महाराजांपैकी कोण नाही मेहनत परिश्रम आणि आम्हाला दिलं प्रेम हे कोणापेक्षा कमी आहे असंही म्हणणार नाही आणि म्हणून आताचा पुढचा का सहकार्य करायचं योगदान द्यायचं प्रत्येक काम आणा वैपर्यंत लोकांना त्याचा लाभ मिळावा आपन, आपण आपल्या लाभासाठी लोकप्रतिनिधी मंत्री होत नाही लोकांना लाभ मिळावा लोक सुखी समाजाने आनंद व्हावी इथे मुलं शिकावी मुलं मुली शिकावी चांगल्या पगारच्या नोकऱ्या उद्योजक व्हावे श्रीमंत व्हावी आणि वा चिल्ण सिंधुजीला सुजला व्हावा याला तुमचं योगदान मिळेल अशी अपेक्षा अपेक्षा माझ्या पत्नीने मेहनत घेतली आता उल्लेख केला नितेश खरं आहे ते के केलं फार मेहनत केला तर ती कधी राजकारण भाषणं वगैरे मी नाही पण या वेळेला केली सांग ना मी आता गावी जाणार ती मी निवडणुकी होईपर्यंत आणि भाषण केलं का शिकलं मला माहित नाही